पप्पा, आज तुम्ही एवढा उशिरा उठला, थोडेसे लवकर उठायचं, ब्रश करायचं. आमच्या आंघोळ्या पण झाल्या.
अगं अगं मला झोप आली ग. माझी जिंदगी गेली लवकर उठण्यामध्ये. आता मला जरा झोपू दे ना ग.
तुम्ही झोपून झोपून आहे ना अजून झोप काढताल, म्हणून जावा पटकन आंघोळीला, झोपू नका.
जातोय ग, मला जरा झोप काढू दे पहिले अजून एक जरा शांत.
नाही नाही, आज तुम्हाला कामाला जायचंय.
हा, कामाला तर जायचंच आहे मला. हा हा, गार लय लागतंय ग. हा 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 हा.
तुम्हाला गार तर लागतंय, पण आम्हाला का नाही लागत आहे?
झोप आली असल.
अगं मला गार लागतंय ग, जरा झोपू दे थोडस.
तापलेलं पाणी गार होतंय पण आंघोळ होत नाही.
हो ना.
जातो जातो आंघोळीला जातो.
चिमूनी घेतलं पण तुमचं पाणी.
फक्त सगळं नाचू नका म्हणजे मला पाणी दे, मला पाणी दे, मग सांगते गरम पाणी द्या म्हटल्यावर. गार फक्त पाणी होऊ द्या.
हम्म.
अगं गार कसं होईल पाणी?
का?
गार पाणी होऊ शकतं.
तुम्ही लोक नाही झोपून देणार का? दो दोन्ही साईडून तुम्ही अलग अलग बोलताय का?
उठा, आज तुमची जिंदगी संपत आली. उठा
हा, काय संपत आली?
जिंदगी, उठा. सकाळ सकाळी उठायची चालू केली.
म्हातारे झाले म्हणायचं म्हातारे.
हा, उठा.
तरी अजून समजना सकाळचं लवकर उठायचं आणि पोरांना आपण ज्ञान शिकवतो लवकर उठा म्हणून.
हा, हम्म, उठा.
उठतो उठतो, थांबा जरा थोडं थांब.
नाही नाही, उठा उठा, थांबायचं नाही.
ते बसून बसूनच झोप निघाली एक.
उठा उठा उठा.
ते अंगावरचं ब्लँकेट निघालं ना की झोप बरोबर जाईल.
काढू
गार लागतंय ग.
नाही गार लागत.
जाऊ दे तिकडे तुमची काशी करा, मला जाऊ दे, माझी कामं करू दे. तुम्हाला लोकांच्या नादी लागून ना माझा काय फायदा नाही.
यश
आता बोलणार सुद्धा नाही ते पाणी गरम झाले म्हणून. झोपा.
यश.